जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 21/7/2025 रोजी ससून रुग्णालयात महाराष्ट्र परिचारिका संघटनेच्या वतीने संप सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे परिचारिका संघटनेच्या अध्यक्षा मनीषा शिंदे यांनी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी पुणे शाखेच्या वतीने मनीषा शिंदे यांचा सत्कार करण्यात आला.
असं असं तुम्ही का बरं एकत्र, एक जण आत जाते, एक जण बाहेर जाते आणि म्हणून तुमचा संप यशस्वी होत नाही. मी खूप प्रयत्न केला. मी लहान आहे, मी त्यांच्या लहान म्हणजे वयाने पण लहान आहे, सेवाज्येष्ठतेने पण लहान आहे, त्या अध्यक्षांपेक्षा किंवा अनुभवाने पण लहान असेल कदाचित, पण ज्ञानाने नाही आहे, अजिबात नाही. ज्ञानाने मी परिपूर्ण आहे, मी लहान आहे असं म्हणणार नाही. ज्यावेळेस आम्ही प्रेझेंटेशन करायला बसलो, समन्वय समिती साधली आणि समन्वय समिती साधत असताना आम्ही अभ्यासपूर्ण दोन्ही पण संघटना अतिशय चांगल्या रीतीने बोलत होतो एकमेकांशी आणि आम्ही एक निवेदन सादर केलं. निवेदनामध्ये आम्ही दोघांवरती चर्चा झाली, त्यांचीही चर्चा चांगली होती, आमचीही चर्चा चांगली होती. पण विषय आला तो कुठे की ते म्हणत होते की आपण पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर ना संपाचा विषय घेऊ, कारण का की त्यावेळेस खूप लोक म्हणजे पावसाळी अधिवेशनमध्ये बिझी असतात आणि आपण त्यांचा पंगा नको घ्यायला, आपण त्यांच्या डोळ्यावर नको यायला, आपल्याला मेसवा लागेल. मी म्हटलं, मॅडम, तुम्ही मला इतक्यावर अर्ध्या कुंटांनी पिवळे म्हणला मी ऐकले, तू सेवाज्येष्ठतात कमी आहे हे मी ऐकलं, तुम्हाला काय कळतंय, आम्ही तुम्हाला संघटना शिकवली, हे सगळं ऐकलं, पण मी तुम्हाला शिकवते आता की तुमच्यापेक्षा मी एकटीने परिचारिकाचा संप एकटीने राबवून दाखवलेला आहे. हा माझाच इतिहास आहे, हा तुमचा नाही आहे. त्यामुळे आता तुम्ही माझं ऐका आणि हे निवेदन आपण ह्या या तारखेला देऊ. पण त्यांनी निवेदन देण्याचं नाकारलं आणि ते निवेदन देण्याचं नाकारलं असताना अजूनही चर्चा चालू होती, ग्रुपमध्ये चालू होता आणि दुसरीकडून आम्हाला 9 तारखेला आझाद मैदानावरती निदर्शनाचा एक त्यांचं लेटर पडलं. ही गद्दारी आम्हाला सहन झाली नाही म्हणून आम्ही तिथून बाहेर पडलो. अप्सरा मॅडम, किती दिवस बसायचंय? जोपर्यंत हा आविफा मॅडमचा आवाज आला. अंत तक लढेंगे, अंत तक लढेंगे. आता आवाज यायला लागलाय, काही नाश्ता केला नाही वाटतं. आपण आपल्या मागण्या सरकारांच्या समोर एक महिन्यापूर्वी, इथे नवीन स्टाफ असतील ना सगळे? का आत आहेत? आत आहेत. घाबरले? किती आहेत?
नाही, प्रोबेशन.
कोण आहे नवीन? उभा राहा बरं, कोण आहे?
नवीन एक जण तर उभा राहा कोण एकदासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. घाबरला का तुम्ही? मला रोज किमान 1000 फोन येतात महाराष्ट्रातून की आमच्यावरती कारवाईचा बडगा केलाय, मेमोचे पत्र काढले मॅडम, आमचं कसं? मी म्हणलं, नोकरी गेली तर मी राजीनामा देते. त्यांची नोकरी गेली तर मी राजीनामा देते असं त्यांना सांगितलंय.